मराठ्यांना GR दिला, आमचे प्रमाणपत्र निघानात आणखी OBC झोपानात आणि मराठी झोपानात. रिअल परिस्थिती नाही. आमचे तर सरकारी नोंदी आहेत, महसुली दस्ताऐवज आहे Hyderabad Gazetteer चा. हा, मग आता तुम्हाला जर मोकळ्या मनाने द्यायचं आहे ना फडणवीस साहेबाला, काय विचार करायचा? त्यांच्या नोंदी नसून तुम्ही त्यांना आरक्षण दिलं आणि आमच्या नोंदी असून आम्हाला देत नाहीत, म्हणजे आम्ही किती दिवस सहन करणार? म्हणजे एक OBC म्हणायचं तुमच्या आरक्षणाला धक्का नाही लागला, लागणार नाही, आणि एक कोणा आम्हाला म्हणायचं GR दिला आणि प्रमाणपत्र केव्हा द्यायचे? मग ही तुम्ही मन जिंकायचं ना, स्पष्ट मनानं जिंकला पाहिजे. आम्ही आहेत ना 100% फडणवीस साहेबाला आम्ही उघडं पडू देत नाही, पण आमच्या सातारा संस्थांच्या, पुणे गॅझेटियरच्या, औंध संस्थांचे आणि कोल्हापूर गॅझेटियर हे लागू करा. Marathwada तलं हैदराबादच्या गॅझेटियरनुसार सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. अरे आम्ही आहेत ना तुमच्या मागं, सरळ सांगतोच ना, काही दानधरात बोलतो का खोटं बोलतो, मीडिया समोर स्टेटमेंट द्यायला होत ना. 6 करोड मराठा खंबीर आहे. हा, पण तुम्ही असं हे ना, आमच्याकडे बघा आणखीन खेड्यात एक म्हणे चावचुक्या, हा चावचुक्यासारखं करू नका.
येणारा काळ सगळा.